उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते कृषी यांत्रिकीकरण घटकाअंतर्गत लाभार्थ्यांना ट्रॅक्टर व अवजाराचं वितरण. शेतकऱ्यांनी कृषी क्षेत्रात नवीन तंत्रज्ञानाचा वापर करण्यावर भर द्यावा: उपमुख्यमंत्री अजित पवार. राज्यातील शेतकऱ्यांच्या अंगी कुशलता असून ते अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेतमालाच्या उत्पादनात वाढ करीत आहेत. अशा प्रगतशील तंत्रज्ञान आणि त्या माध्यमातून कृषी क्षेत्रात होणाऱ्या बदलाविषयी इतर शेतकऱ्यांनीही माहिती घ्यावी, असं आवाहन उपमुख्यमंत्री तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले. माळेगाव सहकारी साखर कारखाना येथे आयोजित कार्यक्रमात श्री पवार यांच्या हस्ते कृषी यांत्रिकीकरण सन 2025-26 घटकाअंतर्गत निवड झालेल्या प्रातिनिधिक स्वरूपात 51 लाभार्थ्यांना डीबीटीद्वारे अनुदानावर ट्रॅक्टर व अवजाराचं वितरण करण्यात आले. यावेळी कृषी मंत्री दत्तात्रय भरणे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी संजय काचोळे, उपविभागीय कृषी अधिकारी तुळशीराम चौधरी, माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्षा संगीता कोकरे, संचालक मंडळ, सभासद, विविध बँकेचे अधिकारी, विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. श्री पवार म्हणाले की कृत्रिम बुद्धिमत्ता प्रणालीमुळे एआय निर्णय प्रक्रिया डेटा आधारित असल्यामुळे अचूक होते. पिकातील दोष लवकर ओळखता येतात. त्यामुळे पिकाला लागणाऱ्या घटकांबाबत वेळेत माहिती मिळते. वीज आणि पाणी वापरात बचत होते. शेतमालाच्या उत्पादनातही वाढ होणार आहे. त्यामुळे वेगाने बदलणाऱ्या काळानुरूप शेतकऱ्यांनी देखील नवीन तंत्रज्ञानाचा वापर करण्यावर भर दिला पाहिजे. याकरिता राज्य शासनाच्या वतीने सहकार्य करण्यात येईल. बारामती तालुक्यातील सुमारे 25,000 लाभार्थ्यांची निवड महाडीबीटी पोर्टलवर करण्यात आली असून यावर्षी 35 कोटी रुपयाचं अनुदान करण्यात येणार आहे. त्याप्रमाणे राज्यातही अनुदान वितरित करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढ तसेच विविध योजनांकरिता 5,000 कोटी रुपये देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर राज्यातील विविध योजनेतील लाभार्थ्यांना सुमारे 1 लाख कोटी रुपयांचा लाभ देण्यात येतोय. यामध्ये शेतकऱ्यांच्या 3, 5 आणि 7.5 अश्वशक्ती असलेल्या कृषी पंपांसाठी वीज देयकाकरिता 25,000 कोटी रुपये, पीएम सन्मान निधीकरिता 7,500 कोटी रुपये, त्याचप्रमाणे माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांकरिता 45,000 कोटी रुपये, दिव्यांग लाभार्थ्यांना प्रतिमहा 2,500, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना आणि संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना प्रतिमहा 1,500 रुपये, 75 वर्षांवरील नागरिक सर्व प्रकारच्या बसेसमध्ये 100% मोफत प्रवास, महिलांना बसेसमध्ये 50% सवलतीने प्रवास अशा विविध योजनांचा समावेश आहे, असंही श्री पवार यावेळी म्हणाले.
तर शेतकरी हिताचे निर्णय घेण्यावर राज्य शासनाचा भर. कृषी मंत्री श्री भरणे म्हणाले की अतिवृष्टीच्या काळात शेतकऱ्यांना 32,000 कोटी रुपये मदत करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. राज्यातील शेतकऱ्यांना 30 जून 2026 पूर्वी कर्जमाफीचा निर्णय घेण्याचा घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल निर्णय घेतला आहे. जिल्ह्यात कृषी यांत्रिकीकरण घटकाअंतर्गत सन 2025-26 मध्ये एकूण 1,31,948 लाभार्थ्यांची निवड करण्यात आली आहे. त्याचा तपशील पुढील प्रमाणे. यामध्ये राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत आंबेगाव 6,878, बारामती 16,470, भोर 2,248, दौंड 18,506, हवेली 2,374, इंदापूर 23,550, जुन्नर 11,167, खेड 5203, मावळ 681, मुळशी 453, पुणे शहर 5, पुरंदर 8611, शिरूर 24,796, वेल्हे 151 असे एकूण 1,21,503 लाभार्थ्यांची निवड करण्यात आली आहे. श्री पवार यांच्या हस्ते यावेळी नवीन हार्वेस्टर आणि इनफिल्डरचे देखील पूजन करण्यात आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.